नमस्कार मंडळी, मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत विविध महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अध्यक्षस्थानी होते, तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मंत्रिमंडळातील सदस्य उपस्थित होते. तर या संक्षिप्त आपण थोडक्यात बघूया काय कोणकोणते निर्णय झालेले आहेत ते बघूया. मुंबईकरांना यावर्षी सुद्धा मालमत्ता कर वाढ नाही. राज्यात नमो महारोजगार मेळावे आयोजित करणार. 2 लाख रोजगार स्वयंरोजगार निर्माण करणार आहेत. ज्येष्ठ नागरिकांसाठी शासन संवेदनशील असून मुख्यमंत्री वयोश्री योजनेतील 35 वर्षावरील नागरिकांना लाभ देणार आहे. राज्यातील सर्व पालिकांमध्ये आता नगरोत्थान अभियान राबवणार. पायाभूत सुविधांना बळकट करणार. उत्पादन वाढवण्यासाठी शेतकऱ्यांना बांबू लागवडीसाठी अनुदानही भरपूर मोठ्या प्रमाणात मिळणार आहे. मधाचे गाव योजना संपूर्ण राज्यात राबवणार. मध उद्योगाला बळकटी. पर्यटनाला प्रोत्साहन देण्याकरिता जुन्नर तालुक्यातील बिबट सफारी, बंजारा लमांजा समाजाच्या तांड्याचा विकास करणार, मूलभूत सुविधा देणार. शिर्डी विमानतळाचा सर्वाधिक विकास व सविस्तार आणि नवीन इमारतही उभारणार. धारावी पुनर्वसनासाठी केंद्राची मिठागर जागा मागणार. सेवानिवृत्त न्यायाधीश अधिकाऱ्यांना सुधारित भत्ते. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन सांगोला प्रकल्पास मान्यता. बिगर कृषी सहकारी संस्थांना अर्थसहाय्य पतसंस्था मजबूत करणार. कोंढाणे लघु प्रकल्पाच्या कामात जास्त जादा खर्चास मान्यता. दिवसे लघु पाटबंधारे योजनेची पुनर्स्थापना करणार. नांदेडच्या गुरुद्वारासाठी तख्त सचखंड श्री हुजूर साहिब गुरुद्वारा अधिनियम. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची प्रतिमा उंचवण्यासाठी जनसंपर्क अधिनियम नेमणार. कृषी विद्यापीठातील शिक्षकांच्या सेवानिवृत्तीसाठी वय आता 60 वर्ष. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वाधिक कामाचे नवीन मंडळ कार्यालय. गोसेवा आयोगासाठी सह आयुक्त पशुधन पशुसंवर्धन पद. तर हे झालं मंत्रिमंडळाच्या बैठकीतील प्रमुख मुद्दे. माहिती आवडल्यास नक्की शेअर करा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.